कुबेरांच्या कथांचा खजिना भाग 5. पुष्पक विमान. अधर्माने मिळालेलं टिकत नाही. जगात अनेक लोक इतरांचं कष्टाचं फळ हिरावून घेतात, पण प्रश्न असा आहे, ते फळ त्यांच्याकडे टिकतं का? आकाशात उडणारं एक दिव्य विमान कुबेरांकडून रावणाकडे गेलं आणि शेवटी परत कुबेरांकडेच आलं का? ही कथा आहे पुष्पक विमानाची आणि धर्म कसा शेवटी जिंकतो याची. कुबेर लंकेचा राजा असताना देवतांच्या कृपेने त्याला एक अद्भुत वरदान मिळालं होतं, पुष्पक विमान. हे विमान साधं नव्हतं. पुराणांनुसार ते इच्छेनुसार कुठेही जाऊ शकत होतं. थकलं न जाणारं होतं. अनेक लोकांना एकाच वेळी नेऊ शकत होतं आणि सर्वात महत्त्वाचं, ते धर्माच्या अधीन होतं. कुबेरांसाठी पुष्पक विमान केवळ वैभवाचं प्रतीक नव्हतं. तो त्यांचा उपयोग देवकार्य, यक्षकार्य, धर्मयात्रा यासाठी करत असे. कुबेर जाणून होते, ही संपत्ती माझी नाही, ती ईश्वराची देण आहे. पण जेव्हा रावणाने लंका बळकावली तेव्हा त्यांची नजर फक्त सुवर्णनगरीवर नव्हती, ती पुष्पक विमानावरही होती. रावणांच्या मनात आलं, हे विमान माझं असायला हवं. रावणाने ना विनंती केली ना अधिकार दाखवला. त्याने बळाचा वापर करून पुष्पक विमान ताब्यात घेतलं. त्या क्षणी विमान रावणाकडे गेलं, पण धर्म त्याच्यापासून दूर गेला. रावणाने पुष्पक विमानाचा उपयोग सत्ता दाखवण्यासाठी, भीती निर्माण करण्यासाठी, अपहरणासाठी करायला सुरुवात केली. पण पुराण सांगतात, पुष्पक विमान रावणाकडे असतानाही कधीच शांत नव्हतं, कारण ते अधर्म सहन करत नव्हतं. रावण वधानंतर श्रीराम, सीता आणि लक्ष्मण याच पुष्पक विमानातून अयोध्येला परतले, कारण पहिल्यांदाच ते विमान धर्मासाठी वापरलं गेलं. हा क्षण खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच ते पुन्हा पवित्र झालं. अयोध्येला पोचल्यावर श्रीरामांनी पुष्पक विमान कुबेराला परत दिलं. हा केवळ वस्तू परत देण्याचा क्षण नव्हता, तो एक संदेश होता. जे अधर्माने घेतलं जातं ते शेवटी धर्माकडे परत जातं. कुबेरांनी ना आनंदाने गर्व केला ना सूडाची भावना ठेवली. त्यांनी शांतपणे ते विमान स्वीकारलं आणि मनात म्हटलं, धर्म हरवला नाही म्हणून वैभव परत आलं. ही कथा आपल्याला शिकवते, अधर्माने मिळालेली गोष्ट तात्पुरती भासते, पण शेवटी ती आपल्या मूळ मालकाकडे परत जाते. संपत्तीपेक्षा पात्रता मोठी असते.